प्रभाग क्रमांक बारामध्ये भाजपला मोठे बळ, गणेश दादाजी कांबळेंचा चारही उमेदवारांना जाहीर पाठिंबा. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बारामध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून भारतीय जनता पार्टीसाठी एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. भाजपचे ज्येष्ठ व निष्ठावंत कार्यकर्ते गणेश दादाजी कांबळे यांनी प्रभाग क्रमांक बारामधील भाजपच्या चारही अधिकृत उमेदवारांना जाहीर पाठिंबा देत स्वतःच्या उमेदवारीतून अधिकृतरित्या माघार घेतली आहे. या संदर्भातील पाठिंबा पत्र व माघार अर्ज त्यांनी दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भाजप नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार यांच्याकडे सादर केला. गेल्या चार दशकांहून अधिक काळ भाजप संघटनेत सक्रिय भूमिका बजावणाऱ्या गणेश कांबळे यांनी पक्षाची एकजूट, संघटनात्मक मजबूती आणि जनतेचा व्यापक हितेचा विचार करून हा निर्णय घेतल्याचे स्पष्ट केले आहे. आपल्या भूमिकेचे स्पष्टीकरण देताना गणेश कांबळे यांनी प्रभाग क्रमांक बारा मधील सर्व नागरिकांना, विशेषतः अनुसूचित जमातीतील मतदारांना भाजपच्या चारही उमेदवारांना कमळ या चिन्हावर मतदान करून मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे जाहीर आवाहन केले आहे. प्रभाग क्रमांक बारा मधून भाजपकडून राजेंद्र विनायक आहेर बारा अ, वर्षा विनोद येवले बारा ब, नुपूर लक्ष्मण सावजी बारा क आणि शिवाजी त्र्यंबक गांगुर्डे बारा ड हे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. गणेश कांबळे यांचा जाहीर पाठिंबा मिळाल्यामुळे भाजपची संघटनात्मक ताकद अधिक भक्कम झाली असून प्रभागात कार्यकर्त्यांमध्ये नवं चैतन्य आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या राजकीय घडामोडीमुळे प्रभाग क्रमांक बारामध्ये भाजप अधिक ताकदीने आणि एकसंघपणे निवडणुकीला सामोरे जात असल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे.
तर आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक बाराच्या कार्यालयामध्ये. तर आपण बघू शकतो आपल्यासोबत आहेत गणेशजी कांबळे सर. तर यांनी चारही भाजपचे उमेदवार आहेत त्यांना जाहीर पाठिंबा देखील दिलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ते या एरियामध्ये फिरत असून नागरिकांमध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या देखील ते सोडवत आहे आणि या प्रचारादरम्यान त्यांना ज्या नागरिकांनी समस्या सांगितलेल्या आहेत त्यावरती नक्कीच ते पुढे देखील काम करणार आहेत आणि आपण गणेशजी सरांकडूनच अधिक माहिती याविषयी जाणून घेऊया.
मी गणेश कांबळे गेल्या चाळीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे. मी आत्ता प्रदेशाचा अनुसूचित मोर्चाचा उपाध्यक्ष आहे. प्रभाग बारामध्ये एक वार्ड रिझर्व झालेला होता अनुसूचित जातीसाठी. त्याकरिता मी प्रभाग बारामधून खूप तयारी केली होती का पार्टीकडून मला तिकीट मिळावं म्हणून, आणि पूर्ण प्रचार पण केलेला होता. गेले दोन तीन महिन्यापासून मी वार्डामध्ये घर ना घर पिंजून काढलेलं आहे आणि गाय गेल्या चाळीस वर्षापासून माझा या भागामध्ये नाशिक शहरामध्ये दांडगा संपर्क आहे. पार्टीच्या माध्यमातून आमचं काम खूप चांगलं आहे. इथं पार्टीसुद्धा आमची खूप चांगलं काम करते आणि मी माझ्या पार्टीच्या उमेदवाराला मी काल माझा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी फॉर्म भरलेला होता, परंतु मी पार्टीने मला वरतूनसुद्धा आमचे नेते गिरीश भाऊ महाजन यांनी मला फोन केले आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही पार्टीचे सिनियर कार्यकर्ते आहेत, तुम्ही पार्टीसाठी माघार घ्या. तर मी काल माझा पाठिंबा दिलेला आहे पार्टीच्या चारही उमेदवाराला आणि मी पूर्ण वार्डामध्ये फिरत आहे. मी जरी फॉर्म भरलेला होता, परंतु मी पार्टीचा एक निष्ठ कार्यकर्ता गेल्या चाळीस वर्षापासून पार्टीसाठी या शहरामध्ये काम करतो आहे आणि पूर्ण गल्लीबोळामध्ये फिरून मी चारही उमेदवार कसे निवडून येतील याच्यासाठी मी जास्तीत जास्त संपर्क करत आहे. माझ्या प्रभाग बारामध्ये जवळजवळ बारा स्लम वस्त्या आहेत. त्या स्लम वस्त्यामध्ये सुद्धा माझा दांडगा परिचय आहे, अनुभव आहे, तिथल्या लोकांशी चांगला संपर्क आहे आणि पूर्ण प्रभागामध्ये आम्ही फिरून आमचे चारही उमेदवार कसे निवडून येतील याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करत आहे.
तसेच आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष वसंत उशिरे सर आहेत. आपण त्यांच्याकडनंच अधिक माहिती याविषयी जाणून घेऊया.
नमस्कार, मी मंडल अध्यक्ष वसंत उशीर. आमचे प्रभाग बारामध्ये अनुसूचित जातीचे उमेदवार श्री राजेंद्रजी आहेर आहे. त्यानंतर अजून पण तीन उमेदवार आहे, शिवाजीराव गांगुर्डे, वर्षा येवले आणि नुपूर सावजी. तर ह्या चारही उमेदवारांना भारतीय जनता पार्टीच्या आमचे भाजपाचे ज्येष्ठ नेते गणेशजी कांबळे यांनी जाहीर बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. ते पक्षाचं एकदम तळमळीने काम करणारे आहे. याही पुढे ते म्हणजे सर्व प्रभागामध्ये ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलेले आहे आणि पक्षाला त्यांनी आता आव्हान पण केलेलं आहे की चुकून माझ्याकडनं जे फॉर्म राहिलेला होता तर तर मी आता आव्हान करतो की सर्वांनी भाजप जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना कमळ या निशीला निशाणीला मतदान करायचं आहे आपण, आणि ते आता प्रचारात सक्रिय पण उतरलेले आहेत.
गणेशजींचं नाव हे फक्त प्रभाग क्रमांक बारामध्ये नसून तर त्यांनी संपूर्ण नाशिक जिल्ह्याचा देखील विकास केलेला आहे. त्यांना अनुभव व त्यांचा दांडगा अनुभव हा त्यांना येणाऱ्या काळामध्ये देखील मदत करणार आहे आणि त्यांच्याच कार्याच्या पावलावर पाऊल ठेवून आज जे चारही उमेदवार पक्षामध्ये अधिकृतरित्या काम करीत आहेत तर त्यांना याचा फायदा नक्कीच होणार आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजेच नाशिक महानगरपालिकेमध्ये गणेशजीसारख्या अनुभव असलेल्या व त्यांच्या स्व चारही उमेदवारांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. तसेच सरांनी आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल दोन्ही सरांचे धन्यवाद.